महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
अरे साथ है, हम तुम्हारे साथ हैं. छायाताई.
सर्वांना माहिती आहे आपल्या चंद्रपूरची परिस्थिती काय आहे. मी महाराष्ट्र बोलणार नाही, कारण की महाराष्ट्राची परिस्थिती बहुत मोठी आहे, पण इकडची मी चंद्रपूरची सांगणार तुम्हाला की आता महानगरपालिकाची निवडणूक लागलेली आहे. याकरिता आपलं काम आहे, एवढे वर्षापासून आपण ज्यांना निवडून आणलो ते लोक का केले का नाही हे पण सर्वांना माहिती आहे. याकरिता आज आपल्या वाडातली अ, महिला जे आपले छायाताई हजारे आहे हे उभे झाले आहे आणि अ, सन्माननीय राजसाहेबांना यांना संधी दिली आहे की बाबा तुम्ही निवडणुकीमध्ये उभे राहा, काहून की हे बहुत मोठे घरचे नाही, एक का काम करताय हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, नाही माहीत पण मी सांगणार तुम्हाला की यांची शाळा कोणती शाळा आहे?
ढोबळ शाळा देवे गोविंदपूर.
डोबळ शाळा, जे मराठी शाळा आहे ते शाळेच्या समोर यांची चुडेची दुकान आहे. कच्चा चुडा विकतात यांनी, कच्चा चुडा समजून घ्या, जे दहा दहा रुपयामध्ये जे कच्चा चुडा विकतो ना ते काम आहे त्यांचं. ज्यादा मोठे घरचे नाही, आपल्यासारखेच आहे. एक गरीब लेडीज, एक गरीब माणूस आपली परिस्थिती समजू शकते गरीब माणसाची की आणि का चालू आहे आपल्या चंद्रपूरमध्ये आणि आपल्या वाडामध्ये का परिस्थिती चालू आहे हे सगळं त्यांना माहिती आहे. याकरिता आपण त्यांना हे संधी दिली की बाबा नाही, तुम्ही निवडणुकीमध्ये उभे राहा, तुम्ही काहीतरी करू शकता. कारण की मी यांना पाहिलेलं आहे. एक आता अ, एक महिना झाला असन की एक कंट्रोलमध्ये जे आपल्याला कंट्रोलच्या अ, तांदूळ गहू जे मिळतो आपल्याला, किती मिळतो मला माहीत नाही, पण यांना पंधरा किलो या वीस किलो मिळत होता राशन कार्ड देताना. तर यांनी तिथेच ते राशन दुकानदाराच्या मालकाला तिथंच झापून दिलं की बाबा मी जेव्हा तुम्हाला क- राशन कार्ड देतो मा- मला पस्तीस किलो तांदूळ मिळायला पाहिजे, तुम्ही पंधरा किलो कसं देता?
सही बात है भैया जी,
बरोबर आहे ना? एक हे बहुत मोठी गोष्ट आहे, कोण लढू शकते?
बहुत बड़ी बात है.
आपण बोलत नाही म्हणून लोक आपल्याना, बरोबर आहे ना, आपण बोलत नाही म्हणून ते लोक पंधरा बाकी वीस किलो तांदूळ घेत क- जात कुठे आहे? बरोबर आहे ना?
हो.
आपण जेव्हा राशन कार्डामध्ये आपल्याला पस्तीस किलो तांदूळ मिळत आहे तर आपण राशन कार्ड घेऊन जिथं जेव्हा जातो तर आपल्याला पंधरा किलो तांदूळ मिळत आहे, तिथं तर वीस किलो तांदूळ जात कुठं आहे?
बरोबर आहे. याकरिता आपण हे पाहिला की बाबा नाही, आपल्या वाडामध्ये एक लेडी आहे, फक्त त्यांच्याकडे ताकद नाही आहे पैशाची वगैरे, पण आपण त्यांना जर निवडून आणलो तर ते आपल्या लोकांसाठी काहीतरी लढू शकतो.
दीदी
याकरिता आपण त्यांना हे संधी दिली की बाबा तुम्ही, सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की वाडामध्ये असे लोकांना तुम्ही उभे करा जे लोकांसाठी लढू शकतो. याकरिता आपण त्यांना संधी दिली आहे. माझ्या तुमच्याशी अपेक्षा आहे आणि विनंती आहे की तुम्ही दरवर्षी फक्त एक कमळ आणि पंजा हे दोनच पक्ष नको बघा. दरवर्षी बघता, त्यांना निवडून आणता, ते लोक का करत आहे हे सगळं माहिती आहे तुम्हाला.
सर्वांना माहीत आहे.
याकरिता मी तुम्हाला सांगतो की आता आपल्याकडे रेल्वे इंजिन आलेला आहे, सन्माननीय राजसाहेबांचा चिन्ह आहे आपला मनसेचा, आणि सन्माननीय राजसाहेब एकोणवीस वर्षापासून एक महाराष्ट्रासाठी आणि महारा-, मराठी माणसासाठी लढत आहे आणि स्थानिक माणसासाठी लढत आहे. तर याकरिता आज माझी विनंती आहे तुमच्याशी की तुम्ही आपल्या लोकांना निवडून आणा, एक गरीब माणसाला निवडून आणा जे आपल्यासाठी काहीतरी करू शकतो.
सही बात है भैया.
आणि याच्यानंतर मी तुम्हाला काही दोन शब्द अजून बोलणार की आता सर्वात पहिलं आपल्या घरामध्ये एवढे लोक आहे की त्यांना रोजगार नाही, शिक्षण झाले पण रोजगार नाही आहे, आहेच नाही बरोबर?
खरी गोष्ट आहे भाऊ.
लोकांकडे रोजगार नाही. आपण आपल्या मुलांना मुलींना शिक्षण देतो, बहुत ते पैसे लावून चांगल्या शाळेमध्ये शिक्षण देतो, कायच्यासाठी? त्यांना मोठे झाल्यानंतर, शिक्षण झाल्यानंतर त्यांना चांगली अ, अ, काम मिळायला पाहिजे, चांगलं जॉब मिळायला पाहिजे. तर मिळतो का आजच्या वेळी?
नाही भाऊ.
नाही. हे विषय असा आहे की आपल्या राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आ-, सर्वात पहिले तर आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मी सांगतोय तुम्हाला की एवढे रोज एवढे जास्त प्रमाणे, अ, उद्योग आहे की आपण जर आपले लोकांना जर आपण, अ, विचारलो तर विचार केला तर आपले चंद्रपूर जिल्ह्यातला एकही माणसं बेरोजगार राहू शकत नाही. एवढे उद्योग आहे, तीनशेच्या वर तर उद्योग आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, पण आपलेच लोक बेरोजगार आहेत. कायच्यासाठी? बाहेर प्रांतातले लोक इथे येऊन आपल्या चंद्रपूरमध्ये जॉब करत आहात. कायच्यासाठी?
पैशासाठी भाऊ.
लोक पैसे घेता, बाहेरच्या लोकांना लावून देता, आणि आपले लोक जेव्हा आपली डिग्री घेऊन ते कंपनीमध्ये जातात, डिग्री घेऊन, ते डिग्रीची कोणताही महत्व नाही आपल्या राज्यामध्ये, आपल्या चंद्रपूरमध्ये. कायच्यासाठी माहिती आहे? काहून की आपले जे नेते ज्यांना तुम्ही निवडून आणले ना आमदार खासदारांना, हे फक्त आपले खिशे भरत आहात.
आता मेडिकल कॉलेज आलेला आहे ना,
खरी गोष्ट आहे भाऊ.
कॅन्सर का कॅन्सर हॉस्पिटल आलेलं आहे, मेडिकल कॉलेज आलेलं आहे. त्या मेडिकल कॉलेजमध्ये आणि कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपल्या वार्डातले किती लोक काम करत आहात? आहे का कोणी?
नाही भाऊ,
आहे? कोणाला भेटलं का जॉब तिकडे?
ये बात सही है भाऊ, कोई नहीं है,
कोणालाच नाही. ते मंत्री महोदय आले, रिबीन कापून गेले, पण आपल्या लोकांना तिथे जॉब वगैरे काय भेटलं का आतापर्यंत?
काहीच नाही. नाही भाऊ,
हे विषय आहे, हे समजून घ्या तुम्ही. जर आपले लोक जेव्हापर्यंत निवडून येणार नाही तोपर्यंत आपण काही करू शकणार नाही. तुमच्या हातात आहे सगळं विषय. जनता जे करू शकते तो कोणीही करू शकत नाही.
नाही
जनता जेव्हा पंजेला सोडून भाजपाला आणला तर भाजपाला सोडून आता पंजेला आणत आहात. का करले, का केले ते? पंच्याहत्तर वर्ष ते ते राज केले, त्याच्यानंतर आता दहा वर्ष पंधरा वर्ष झाले, आता हे राज करत आहे. आता तुम्हाला वाटते की बाबा नाही, पंच्याहत्तर वर्ष ते केले ते चांगलं होतं यार, ते चांगले होते. पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्षातच हे आपली अवकात दाखवून दिली. बाकी बी पक्ष आहे, बाकी बी पक्ष आहे ज्यांना तुम्ही निवडून आणा, ते लोक आले तर काहीतरी करू शकते आपल्यासाठी. फक्त पंजाना कमळ नको बघा तुम्ही लोक. तुम्ही लोकांना तितके तेवढे तिकडे सिम्बॉल दिसते, फक्त दोनच सिम्बॉल दिसते का तुम्हाला?
नाही भाऊ,
ते सिम्बॉलला सोडून द्या, दिमागातून काढून टाका ते सिम्बॉल. ते सिम्बॉल फक्त आपल्याला पैसे देऊन ते आपल्याला हे करासाठीच आहे, आपल्याला लुटासाठी. तुम्हाला वाटत असेल पंधराशे रुपये आपल्या लाडकी बहीणला का करत आहात, पंधराशे रुपये होते का तुम्हाला तुम्हाला आता होते का?
नाही नाही.
हसू नका काकू, हसू नका. हे तुम्हाला मी सांगू सांग सांगतोय की पंधराशे रुपये तुम्हाला महिन्यात जर तुम्हाला पंधराशे रुपये भेटत आहे, बरोबर आहे ना?
सही पंद्रह सौ रुपये किसको बोल रहा आज के रेट में? पंद्रह सौ रुपये किसको बोल रहा?
पंधराशे रुपये भेटते ना, तर पंधराशे रुपये मध्ये तुमचं काम होते का?
पंद्रह सौ में क्या होगा? दवाई पाँच सौ के, बारह सौ का दवाई है.
घर चालते तुमचा? हा, पोरबारांचे शिक्षण होते पंधराशे रुपये मध्ये?
नाही नाही, काहीच ना.
भाजीपाला येते का होते सांगा ना? ते पंधराशे रुपये जे तुम्ही घेत आहात ना, ते पंधराशे रुपये एकच हप्त्यामध्ये जेव्हा तुम्ही बाजार जातात ना भाजीपाला घ्यासाठी, ते पंधराशे रुपये तिथेच खतम होऊन जातात.
हे गोरी गोष्ट आहे.
याकरिता मी तुम्हाला सांगतोय, पंधराशे रुपये नको घ्या, पंधरा हजारची नोकरी मागा यांना. देऊ शकते का हे?
नाही
देऊ शकते का पंधरा हजारची नोकरी?
नाही नाही
हे बोला तुम्ही. जेव्हा तुमच्याकडे दोनशे युनिट बोलून तुम्हाला नेतो, तुम्ही निवडून आणले ना त्यांना, कुठं आहे दोनशे युनिट?
हो
भेटलं का?
नाही.
अरे काही मिळणार नाही तुम्हाला. मी सांगत इच्छितोय तुम्हाला, या का यासाठी सांगत इच्छितोय की कोणताही पक्ष, मी तुम्हाला सांगतो, कोणताही पक्ष कोण कोणासाठी काय करणार नाही, माणूसच करणार आहे.
माणसाला निवडून द्या, पक्ष नको बघा तुम्ही कोणता माणूस आपल्यासाठी काय करू शकतो ते बघा. हे तुमच्यामधले लोक आहेत, हे एक चुडा विकणारे, एक गरीब घरचे, हे तुम्हाला पैसे देऊ शकत नाही पण तुमच्यासाठी लढू शकतो. दररोज आज मी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा जिल्हाध्यक्ष आहो, दोन वर्ष झाले मला, पण मी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे काम केलं आहे तुम्ही माझ्या नाव सोशल मीडियामध्ये बघू शकता. Aman Andhewar कोणताही टाका, Aman Andhewar टाका सोशल मीडियामध्ये, फेसबुक, इन्स्टा कायच्यामध्ये पण टाका, त्याच्यामध्ये माझे तुम्हाला काम दिसणार. मी काम के कोणतं काम केलं आहे लोकांसाठी, जे काम आमदार खासदारांचे आहे ना ते काम मी करतोय लोकांसाठी लढण्याचा, हे माझं काम आहे. जे कामासाठी लोक आमदार खासदाराकडे जायला पाहिजे ते लोक माझ्याकडे येतात, महाराष्ट्र नवनिर्माण सेनाकडे येतात. आणि मी जेव्हा माझ्याकडे जेव्हा लोक येतात ना तेव्हा त्यांचे काम मी करून देतो. कधी असं बोलत नाही की हे काम आमदार खासदारांचे आहे, तुम्ही ज्यांना निवडून आणला त्यांच्याकडे जा, कधी बोलत नाही. मी त्यांच्यासाठी लढतो आणि त्यांना न्याय मिळवून देतो, हे माझे काम आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकोणवीस वर्षापासून आपल्या महारा-, महाराष्ट्राच्या लोकांसाठी लढत आहे आणि मी पण हेच काम करत आहोत. दोन वर्ष झाले मला, दोन वर्षात मी काम का केलं मला माहिती आहे. याकरिता मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही तुमच्या वार्डातली समस्या जर तुम्हाला निवारण काढायचं असन, तुम्हाला इकडचे काम चांगले व्हायचे असन तर तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रेल्वे इंजनला वोट टाकून छायाताई हजारे यांना निवडून आणा. जर हे निवडून आले तर तुमचे काम होऊ शकते. आणि हे मी तुम्हाला सांगतोय की जर हे निवडून आले नाही पण आले तरी पण चाल, काही फरक नाही पडत. मला माहिती आहे लोक पैसे घेऊन वोट टाकतात, पैसे घ्या, बॉटला घ्या, मटण खा, सगळं करा, पण वोट त्यालाच द्या जे माणूस आपल्याला काम करू शकतो, जे आपले काम करू शकतो. सगळे घ्या. रेल्वे इंजन आपला बौद्ध चिन्ह आहे आणि पाच नंबर आणि दोन नंबर आपले बाला ना चंदनवारजी पण आपल्यासोबत उभे आहे, ताईसोबत आपले दोन लोक उभे आहे. बाला चंदनवारजी येऊ शकले नाही कारण की त्यांना दुसऱ्याकडे मीटिंग होती, याकरिता आपले दोन लोक उभे आहे. आपल्याला चार वोट करायचे आहे. अ गटमधून दुसऱ्या नंबरची बटन बाला चंदनवार साहेबांचे आहे रेल्वे इंजन, आणि क गटामधून रेल्वे इंजनचं बटन आहे पाच नंबरवर छायाताई हजारे यांचा. तर माझी तुमच्याशी विनंती आहे आणि त्यांना तुम्ही निवडून आणा, त्या बटन दाबून तुम्ही रेल्वे इंजिनना निवडून आणा, एवढंच बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यांचा माफ करा.
धन्यवाद.